या बसा वंस घर तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. आला तर या, मंदिरात बसा, नाही तर जाऊ परत जाऊन या, कारण नाही हो लाजायचं. आणि या बसा वंस घर तुमचं. आपण दोघी मिळून, आता आल्या तर चहा तर पाजावं लागेल. आपण दोघी मिळून चहा करू, चहा साखर विकत आणू, पातेले मी आणते दूध तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. या बसा वंस घर तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. आता चहा झाला, काही जेवायला करावं लागतं, भावाकडे जातील गाणी. आपण दोघी मिळून खिचडी करू, डाळ तांदूळ विकत आणू, कुकर मी देते तूप तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. या बसा वंस घर तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. आता हॉटेलात न्यायला पाहिजे ना, खूप दिवसांनी आले. आपण दोघी मिळून हॉटेलात जाऊ, आपण दोघी मिळून हॉटेलात जाऊ, वडा सांबार इडली डोसा पोटभर खाऊ, वडा सांबार इडली डोसा पोटभर खाऊ, भरा भरा बिल तुम्ही त्याच आणि कारण नाही हो लाजायचं. भरा भरा बिल तुम्ही त्याच आणि कारण नाही हो लाजायचं. आपण दोघी मिळून खरेदीला जाऊ, आपण दोघी मिळून खरेदीला जाऊ, तुमच्या मनासारख्या साड्या भरपूर घेऊ, तुमच्या मनासारख्या साड्या भरपूर घेऊ, काढा काढा कार्ड एटीएमच आणि कारण नाही हो लाजायचं. काढा काढा कार्ड एटीएमच आणि कारण नाही हो लाजायचं. वंस तुमचंच घर आहे, या बसा वंस घर तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं. तर विठ्ठलाला नेऊन आणते पंढरपूरला. आपण दोघी मिळून पंढरीला जाऊ, आपण दोघी मिळून पंढरीला जाऊ, डोळे भिडून विठोबा पाहू, डोळे भरून विठोबा वाहू, काढा काढा तिकीट फर्स्ट क्लास आणि कारण नाही हो लाजायचं. काढा काढा तिकीट फर्स्ट क्लास आणि कारण नाही हो लाजायचं. पुन्हा यावर का, या बसा वंस घर तुमचं आणि कारण नाही हो लाजायचं.